मोर्शी-वरूड मार्गावर गोवंश तस्करी उघड. बजरंग दल व वारसा संस्थेची कारवाई. एसी वाहनात 8 गोवंशांची तस्करी. मोर्शीतील माळवाडी फाट्यावर गोवंश तस्करांना पकडले. टायर फुटल्यानंतरही 10 किलोमीटरपर्यंत फरफटत नेली गाडी. बजरंग दल व वारसा संस्थेच्या संयुक्त कारवाईत गोवंश तस्करी उघड. दुग्ध वाहतूक करणाऱ्या वाहनाचा गैरवापर. मोर्शीमध्ये गुप्त तस्करी उघड. गोवंश तस्करी करणारे वाहन जप्त. पोलीस ठाण्यात कारवाई सुरू. पहाटे सकाळी 6 वाजता मोठी कारवाई. मोर्शीमध्ये गोवंश तस्करांना दणका. गुप्त माहितीवरून पोलिसांची धडक कारवाई. गोवंश तस्करी रोखली. मोर्शीतील माळवाडी फाट्यावर गोवंश तस्करांविरुद्ध कारवाई. 7 गायी, 2 गोरे तस्करीतून वाचले. बजरंग दल व वारसा संस्थेच्या सतर्कतेमुळे गोवंशाची तस्करी अपयशी.